आता आपण चाललोय रायगड दर्शनासाठी.
छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झाले शिवतीर्थ रायगड आणि या रायगड किल्ल्यावरती सर मी आपल्या संपूर्ण ग्रुपचं सहर्ष स्वागत करतो. साहेब बघा, तुम्ही याच्या अगोदर हा रायगड किल्ला कधी पाहिला किंवा पाहिला नसाल, परंतु आज मात्र आपण आज सविस्तर रायगड किल्ला पाहणार आहोत. बघा साहेब बघा, जर का आपल्याला संपूर्ण रायगड किल्ला पाहायचं म्हटलं तर आपल्याला 2 दिवस लागतात. याचं कारण आहे की खालच्या पायथ्यापासून संपूर्ण रायगड किल्ला 1200 एकरामध्ये पसरलाय. आता आपण किल्ल्याच्या वरती आलो आणि आपल्याला किल्ल्याच्या वरती फक्त 100 एकरामध्ये पठारी भाग पाहायला भेटतो. तसंच समुद्र सपाटीपासून रायगडाची हाईट आहे 2851 फूट. जिथं आपण आपली खाली गाडी पार केली म्हणजे किल्ल्याच्या पायथ्यापासून किल्ल्याची हाईट आहे आपण 1350 फूट आता किल्ल्याच्या वरती आलो. बघा आपण रायगड किल्ल्यावरती पायी आलो आणि आपण किल्ल्यावरती पायी येताना बघा आपल्या साईडला काही डोंगर देखील पाहायला भेटले असतील. आता ही संपूर्णपणे सह्याद्री पर्वतरांग आहे. हा रायगड किल्ला सुद्धा या सह्याद्रीमध्ये येतो, परंतु सह्याद्रीचा कोणताही डोंगर या रायगड किल्ला टच किंवा अटॅच नाही आहे. रायगड किल्ला हा स्वयंभू एका खडकापासून एका दगडापासून निर्माण झाला आहे. बघा जर का याच रायगड किल्ल्याला आपण खालून प्रदक्षिणा मारायचं म्हटलात ना, अंतर आहे 16 किलोमीटर, काही लोक प्रदक्षिणा मारतात. बघा साहेब बघा, त्या काळामध्ये प्रामुख्याने पूर्वी या रायगड किल्ल्याला 14 नावाने ओळखलं जायचं, परंतु छत्रपती शिवाजी राजांच्या हातामध्ये जाण्याच्या आधी या रायगडाचं नाव होतं रायरी आणि हीच रायरी जावलीचे मोरे. तर तुम्हाला मोऱ्यामध्ये थोडंफार ऐकून माहिती असेल. आता रायगडच्या पाठीबाजूला नुसार प्रतापगड होता, प्रतापगड, रायगड प्रतापगड त्याच्या मधल्या संपूर्ण भूभागाला त्या काळामध्ये जावलीचा खोरा असं म्हटलं जायचं. बघा आता ही जावली आणि ही रायरी होती त्या मोरे, मोरे मराठी माणूस, पण तो काम करायचा आदिलशाही, तो आदिलशाहीचा चाकर होता. बघा आता हिंदवी स्वराज्याची पहिली राजधानी राजगड, पुण्यामध्ये वेगवेगळे लोक राजगड किल्ला, राजधानी राजगडावरून या मोऱ्याने पुण्यामध्ये पत्र पाठवलं की मोरे तुम्ही मराठे आम्ही मराठे, आपण दोघे मिळून हिंदवी स्वराज्य वाढवू. पण मोरे थोडं उर्मट, मोरेने काय केलं, राजा उलट उलट पत्र दिलं आणि पत्रात असं लिहिलं होतं की स्वतःला राजे म्हणून घेणे तुम्ही कोण, खरे राजे तर आम्ही होतो संपूर्ण जावली प्रांताचे. जर का तुम्ही यायला जाऊ तर झालं गवली, उद्या आता आजच या, आम्ही तुमच्यासाठी दारुकोला सज्ज करून ठेवलाय, असं पत्र मोऱ्याने पाठवलं. बघा साहेब, हे पत्र नव्हतं, सरळ सरळ युद्ध चॅलेंज होतं. राजाने ह्याच मोऱ्याच्या जावलीवरती आक्रमण केलं आणि याच आक्रमणामध्ये ते मोऱ्यांचा धाकटा म्हणून ते मोरे मारला गेला आणि या घाबरलेला मोरे राजा शरण आला. बघा साहेब, आता ह्याच मोऱ्यांकडून ही रायरी आपल्या राजाने 15 मे 1656 जिंकून घेतली. रायरीचं नामकरण रायगड केलं आणि रायगडाच्या बांधकामाला सुरुवात झाली. बघा साहेब, किल्ल्यामध्ये 14 वर्ष लागली. ज्या कलाकारांना रायगडचं बांधकाम केलं आहे त्यांचं नाव आहे सेवेच्या ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर. 1656 ते 70 या मधल्या काळात रायगडचं बांधकाम झालं होतं. बघा जर का आता आपण या रायगड किल्ल्यावरती याच्यामध्ये सध्या 2 मार्ग आहेत. एक म्हणजे रोपवे, आपण रोपवे मार्ग 5 मिनिटांमध्ये रायगड किल्ल्याच्या वरती, ती किल्ल्याची पाठीमागची बाजू आहे. दुसरा मार्ग म्हणजे किल्ल्यावरती पायी येण्याचा. आम्ही येणाऱ्या शिवभक्तांना असतो की खरोखर ज्याला कोणाला रायगडचा इतिहास समजून घ्यायचा किल्ल्यावरती पायी आलं पाहिजे.
डोक्याचा घाम पायाच्या नखापर्यंत पोहोचला पाहिजे. रायगडचा इतिहास साहेब कळतो बघा. आपण किल्ल्यावरती पायी आलात, पायीचं म्हटलं तर अंतर आहे जवळपास 2000 पायऱ्या आहेत, 3.5 किलोमीटर अंतर, 1-1.5 तास होतो आपल्या किल्ल्यावरती पायऱ्यांसाठी. आणि जी शिवभक्त किल्ल्यावरती पायी येतात ना, त्याला रायगडचा मेन गेट पण पाहायला भेटतो बघा साहेब. तुम्ही खाली गेट पाहिला का? त्याला काय म्हटलं आहे? महादरवाजा. रायगडचा मेन गेट आहे साहेब तो. जर का तुम्ही गेट व्यवस्थित पाहिलं ना तर आपल्या त्या गेटचा आकार नागमोडी पाहायला भेटतो बघा. नागमोडी म्हणजे काय तर बघा, आपल्या आतमध्ये उजव्या हाताला टर्न म्हणून यावं लागतं. मग आता त्या गेट समोर बघा दोन मोठे मोठे बुरुज देखील आहेत. त्या दोन बुरुजांची नाव आहे जय आणि विजय. तुम्ही कल्पना करा की जर का शत्रूने गेट तोडायला खालून तोफा टाकला, तोफा काही सरळ गेटाला धडकू शकत नाही, कारण गेट आतमधल्या बाजूला आहे, म्हणजे समोर दोन बुरुज आहेत बघा साहेब. त्याच्या आतून जो तुम्ही डोळा जो दरवाजा पाहिला, दरवाजा आता बसवला 2016 मध्ये भारत सरकारने बघा साहेब. आपण त्यावरती आलो बघा आणि आपण आपल्या समोर बघा, समोर हा तलाव पाहतोय साहेब. या तलावाला म्हटलं आहे शिवतीर्थ गंगासागर तलाव. आपल्या राजांचा राज्याभिषेक सोहळा हा 6 जून 1674 रायगड किल्ल्यावरती पार पडला होता. राजांच्या राज्याभिषेकाला काशीवरून गागाभट्ट आले होते आणि गागाभट्ट येथून राजांच्या अभिषेकासाठी 7 नद्यांच्या 7 समुद्रांचं पाणी आणलं होतं. अभिषेकानंतर जे काही पाणी राहिलं याच्या टाकण्याचं नाव ठेवलं शिवतीर्थ गंगासागर तलाव. याचं जे छोटंसं कवितेचं कडवं असं आहे की गंगा यमुना आणि नर्मदा यांच्या आल्या साऱ्या बहिणी, आणलं सप्त नद्यांचं पाणी, वापरलं राज्याभिषेकासाठी, जल झालं तीर्थांचे घर आणि त्याचे नाव हे गंगासागर. आता गंगा म्हणजे नदी आणि सागर म्हणजे समुद्र असं नाव ठेवलंय बघा. साहेबाजी खाली जवळपास 35 फुटाची खाली खोली आहे, 96 मीटरचा घेरा आहे बघा. हा किल्ल्यावरती सर्वात मोठा तलाव आहे. 12 महिने शिवभक्तांना आलेला पाणी पे इथं दिलं जातं, ह्याचं पाणी काही 12 महिने आटत नाही आहे. तर तसं हा एक तलाव आहे ना, अशी किल्ल्यावरती मोठी मोठी 11 तलाव, 84 पाण्याच्या टाक्या आणि या गडावरती 350 इमारती आहेत बघा. एक कल्पना करा साहेब, आपण किल्ल्यावरती पायी आलो, 2000 पायऱ्या चढलो, आपल्या आपल्या बॅगचं जड वाटलं असेल ना. मग कल्पना करा या बांधकामाला वापरलेला हा दगड कसा काय आणला असेल. सगळा दगड खूप मोठा दगड आहे. आता 2-3 माणसांना दगड खालना एवढा मोठा दगड आणला कसा काय? जो दगड साहेब, दगड इथून काढून घेतला बघा, दगड इथूनच काढला, इथून काढला. ते मोठे मोठे खड्डे झाले, खड्डे बुजवायचे कसे काय? या खड्ड्यांच्या खालच्या भिंत म्हणजे तलावाचा आकार दिला, म्हणजे एका दगडात दोन पक्षी मारले, एक म्हणजे पाणी प्याय झालं आणि बांधकाम दगड झाला होता बघा साहेब. याला म्हटलं शिवतीर्थ गंगासागर तलाव. साहेब जर का आपण कल्पना केली, जर का व्यवस्थित निरीक्षण केलं ना, तर जर का जो आपण खाली महाद्वारा पाहिला, तुम्ही जर कधी बाहुबली हा पिक्चर तुम्ही कधी बघत असाल, बाहुबली पिक्चर, त्यामध्ये एक सीन आहे की शत्रू सैन्य आक्रमण करतो आणि त्यात बघा ते पाण्याचा डॅम फोडला जातो, शत्रू खाली होऊन जातो. ते सेल्फ कल्पना 350 वर्षापूर्वी आपल्या राजाने या ठिकाणी करून ठेवली होती बघा. जर काही शत्रू हा महाद्वारामध्ये आलाच, जर कधी आपल्या इथे हवी झाला तर हा तलाव गंगासागर तलाव, अजून खाली एक हत्ती तलाव आहे, ते उडवून द्यायचं, ब्लास्ट करत द्यायचं, पाणी खाली जाणार, शत्रू खाली वाहून जाणार बघा साहेब. ही कल्पना त्या काळामध्ये राजाने करून ठेवली होती बघा साहेब. त्याला म्हटलं शिवतीर्थ गंगासागर तलाव. साहेब आता आपण याच्या आतमध्ये आहे ना, हा रायगडचा मेन भाग बालेकिल्ला आपण पाहत आहोत बघा. बालेकिल्ला, आता बालेकिल्ला म्हणजे काय, ते किल्ल्याच्या आतमध्ये अजून एक किल्ला. आता तुम्ही काही किल्ले गेला असाल, हा नॅचरल बालेकिल्ला असतो, त्याला गेट पाहून घ्यावा लागतो, परंतु ह्या रायगडाला बालेकिल्ला नव्हता. मग काय केलं, जेव्हा बालेकिल्ला मध्यवर्ती घेऊन तो वस्ती उचलावा लागला बघा. तर आपण जी भिंत पाहतो का, उंच भिंत नाही समोरची, या अशा आपल्या चार बाजूला उंच उंच भिंत पाहायला भेटणार आहे. या भिंतीच्या आतमध्ये आता आपण बालेकिल्ला पाहायला जाणार आहोत. परंतु त्याच्या आधी बघा साहेब, आपण समोर एक स्तंभ पाहतो का, समोर स्तंभ आहे साहेब.
असे इथे दोन स्तंभ आहेत, त्या बाजूला मी तुम्हाला दाखवणार आहे. असे ते दोन स्तंभ आहेत. या दोन स्तंभांना काय म्हटलं इतिहासामध्ये? सप्त मनोरे. सप्त म्हणजे 7 मजली. हे आता किती आहेत? 1 ते 2 मजली. हे त्या काळामध्ये एकावरती एक 7 मजली होते. आणि तेव्हा ते राजे महाराज काय करायचे की आपल्या राजधानीची शोभा वाढवायला असेच मंदिर मंदिर सजवून ठेवायचे व त्यावर कल्पना केली जायची की आपल्या राजाच्या राजधानीचे वैभव का असणार आहे. मग आपण सुद्धा कल्पना करायची की आपल्या राजाने हेच मंदिर कशा काही पद्धतीने सजवून ठेवलं असेल. सेमी केली ती समोरची बाजू आहे. आता जे शिवभक्त किल्ल्यावरती पायी येतात ना, तर सर्वप्रथम हे दोन स्तंभ पाहायला भेटतात बघा. तुम्ही समोर वरती आला तर तुम्हाला हे दोन स्तंभ पहिले पाहायला भेटले असेल साहेब. याला म्हटलं आहे सप्त मनोरे. इथून बघा समोरच्या बाजूला दूरवरती तुम्हाला एक काही बघा माणसं दिसतात का, लोक त्या बाजूला टोक आहे. तुम्हाला समोर काय माणसं दिसतात टोक बघा समोरच्या बाजूला, त्याला काय म्हटलं आहे? टकमक टोक म्हणजे कडलट पॉईंट. छत्रपती शिवाजी राजांनी एक शिक्षा ठरवून ठेवली होती, जर का कोणी काही कठोर गुन्हा करेल त्या दिवशी खोलून उचलून फेकून द्यायचं. परंतु आपल्या राजांनी खाली कोणाला ढकललं नव्हतं. फक्त लोकांच्या मनामध्ये भीती निर्माण व्हावी, कोणी काही गुन्हा करू नये म्हणून फक्त शिक्षा ठरवून ठेवली होती. मात्र संभाजी राजांनी कोणाला सोडलं नव्हतं बघा. आता राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब ह्या कुठे राहायच्या? खाली पाथर्ड गावामध्ये. काय जिजाऊंना रायगड किल्ल्यावरचं वातावरण सहन होत नव्हतं. मग छत्रपती शिवाजी राजांनी आपल्या आईसाठी खाली पाचाडमध्ये 10 एकरामध्ये वाडा बांधला. समोर तुम्ही खाली पाचडगाव पाहिला का? पाचडगाव पायथ्याजवळ तिथं साहेब वाडा आहे. गेला कोणाचा विचार जातात कोणाला विचारा, 9 एकरामध्ये वाडा आहे. मग जिजाऊ खाली राजा राजाच्या गडावरती जर का राजांना आपल्या आईंचे दर्शन करायचं म्हटलं की कॉन्टॅक्ट करायचं म्हटलं, तेव्हा मोबाईल नंतर फोन करायचं, दर्शन कसं काय घ्यायचं? तर त्या टकमटोकमध्ये भली मोठी घंटी अडकून ठेवली होती. आपल्या राजा त्या ठिकाणी गेले, घंटी वाजवली की घंटीच्या आवाजाने राजमाता हातामध्ये भगवा ध्वज घेऊन त्यांच्या पाचाच्या वाडून बाहेर यायच्या, राई भरून दर्शन घ्यायचे बघा साहेब. म्हणजे कल्पना करा की त्याची टेक्नॉलॉजी देखील फास्ट होती. आपण अजून जरी का त्या टकमोटामध्ये गेलो तर आपण तिथून जिजाऊचा वाडा खाली स्पष्ट पाहायला भेटतो बघा साहेब. तो आहे टकमोटो. आता आपण बालेकिल्ला पाहिजे इथून आतमध्ये जाऊयात. बोल chatrapati shivaji maharaj की
जय.
गेटच्या बरोबर समोरच्या बाजूला अजून आपल्या गेटच्या बाजूला बघायला मिळेल. पुढे गेल्यानंतर त्याला म्हणतात मेना दरवाजा. आपण सर काय करूया, पालखी गेट मेना दरवाजा आपण जरासं इकडे या, पुढे इकडे लोकांना जाऊ द्या. आपण दोन्ही गेट तुम्हाला मी एका जवळ दाखवतो, तुम्हाला जे मी एकत्र माहिती होतो तुम्हाला माहिती समजणार बघा. आता हा जर का पालखी दरवाजा असेल तर त्या ठिकाणी पूर्वी पालखी आणली जायची. पालखी लोक जे पडायला असतात त्या लोकांना भुई लोक असे म्हणतात. त्या पालखी त्या ठिकाणी ठेवली जायची. पालखी ठेवल्यानंतर जी लोक होती ना भुई लोक, त्या लोकांच्या बसण्यासाठी समाजावर स्ट्रक्चर आहे खालच्या बाजूचा, तिथे त्या लोकांना बसायला जागा होती. पालखी ठेवली जायची, लोक इथं बसायची. त्याच्यावरून देखील पूर्णपणे पॅक बनलं होतं बघा. दुसरी गोष्ट अशी आहे, तुम्हाला समोर एक छोटा गेट दिसतो त्या बाजूला, तिथे बघा छोटा भिंतीमध्ये गेट आहे छोटासा दिसतो बघा ना साहेब. त्या गेट पाठीमागे, त्या गेटच्या पाठीमागे इतिहासकारांचं दोन मत आहे. या इतिहासकारांचं दोन मत आहे साहेब. आता आपण बालेकिल्ला आपण पाठीमागच्या बाजूने फास्ट सुरुवात करणार आहोत. बालेकिल्ल्याचा मेन गेट आहे समोर नगरखाना मी तुम्हाला दाखवणार आहे. बालेकिल्ल्याचा मेन गेट समोर नगरखाना. आता आपण पाठीमागच्या बाजूला आलो आहे. जर का कधी शत्रू हा बालेकिल्ल्याच्या मेन गेटवरती आलाच, शत्रू छत्रपती शिवाजी राजे जर का कधी आणीबाणी आले त्याच्या ह्या गेटचा वापर करून ह्याला म्हणतात चोर दिंडी. आणि काही इतिहासाचं असंही मत आहे की जसं आपण हे दोन स्तंभ पाहिले ना, हे दोन इथे तिसऱ्या पाहिजे स्तंभ असावा. कारण या दोन स्तंभाच्या आतमध्ये आपल्या समोर असा जे गेट पाहायला भेटतो.
परंतु इथे याचं काय अवशेष सापडलं नव्हतं, त्यामुळे आपण इथे नोंद मध्ये बघा. तेव्हा तेव्हाच्या पायऱ्या ओरिजिनल पायऱ्या आहे समोरच्या, आपण माहिती समोरच्या आतमध्ये घेणार आहोत. हाच भाग म्हटलाय बघा, हा संपूर्णपणे एका राणीचे एक माल, अशा अजून 5 म्हणजे ह्याला पकडून त्या समोरच्या एका लाईनीमध्ये आपल्याला 6 राणींचे 6 माल पाहायला भेटतात बघा. मग एक प्रश्न बघा, आपण जसा आपण हे एका राणीमध्ये 6 राणींचे 6 माल पाहतो, त्यामधला एका राणीचे एक माल बघा. आपल्याला प्रश्न पडतो की जर का रायगड किल्ल्यावरती 6 राणींचे 6 माल असतील तर नक्की छत्रपती शिवाजी राजांना राण्या किती होत्या? तर आपल्याला माहिती आहे का? राजा राण्या होत्या 8, मला फक्त 6 आहेत ना, मग 2 कुठे राहायच्या? तर राजांच्या पटराणी पहिल्या पत्नी सईबाई हे राजे या किल्ल्यावरती ह्याला येण्याच्या आधी त्यांची देववाद झाली राजगड किल्ल्यावरती. आणि राजांची 3 नंबर राणी पुतलाबाई त्या खाली पाचायला राहायच्या जिजाऊंची सेवा करायला. तर जिजाऊंना उतरत्या वयामध्ये रायगड किल्ल्याचं वातावरण सहन होत नव्हतं, म्हणजे खाली वाडा बांधला होता ना, मग जिजाऊ खाली जिजाऊंची सेवा करायला खाली पुतलाबाई राहायच्या. बघायच्या आपल्या उरलेल्या 6 राणींचे 6 माल या समोरच्या काही भिंतीमध्ये पाहायला भेटतात बघा. त्यामधला एका राणीचे एक माल आहे. सो बघा, ज्यावेळेला आपण समोरचा एक माल पाहतो ना, बघा आपल्या साईडला काही भिंती देखील पाहायला भेटते. ज्या भिंतीच्या वरती हे छत काहीच नव्हतं, हा एक राणीवासा असल्यामुळे सुरक्षेच्या हेतूने बांधलेली साईडची भिंत आहे. मग आता भिंतीच्या आतमध्ये बघा आपल्याला समोर बघा 2 बॉक्स टाईप चौथरे पाहायला भेटतात. 2 चौथरे आहेत. या चौथऱ्यामध्ये चौथऱ्याच्या बाजूनी लाकडाचे सागवानी खांब, वरती मातीची कुंभार नदीची कौलं, आतमध्ये रेशमी कापडाने मखमली पडद्याने हे सजवून ठेवले जायचे बघा. तो समोरचा एक नंबर चौथरा आणि समोरचा एक पुढचा एक नंबर चौथरा, त्याला म्हटलं राणींची सदर. सदर म्हणजे काय, ते आता म्हणतात मिटिंगची जागा, हॉल पद्धत. समोर एक नंबर चौथरा, जो समोरचा 2 नंबर चौथरा याला राणींची विश्रांतीगृह म्हटलाय. म्हणजे आताचा बेडरूमचा प्रकार म्हटलं काही अवघड ठरणार नाही आहे. तर त्यासमोर बघा आपल्या समोर 2 गेट पाहायला भेटतात. हा गेट आहे, समोरचा गेट आहे. जो छोटा गेट समोरचा, या त्याला थंड हवा खाली खिडकी आहे त्यावेळेस त्या काळची. दुसरा छोटा गेट समोर या बाजूला आपण नंतर पाहणार आहोत, नंतर बघायचा. साहेब त्या गेटच्या आतमध्ये आहे ना आपल्याला 400 वर्षापूर्वीच्या टॉयलेटचं भांडं पाहायला भेटतं बघा. आता तुमच्या आमच्या मनामध्ये असतं की ज्यावेळी इंग्रज आपल्या देशामध्ये आले आणि त्यावेळी त्यांनी टेक्नॉलॉजी आणली असावी, असं नव्हतं. 400 वर्षापूर्वी देखील टॉयलेटचं भांडं होतं, एवढे दगडामध्ये होतं. ते आपल्या इथे या ठिकाणी उत्तमरित्या पाहायला भेटतो बघा. आता बघा, आता किती मोठा माणूस असू दे, एका माणसाला एक लग्न करायची परमिशन आहे. मग आपल्या राजांनी त्या काळामध्ये 6-8 लग्न का केले होती? त्याच्या पाठीमागचा तेव्हाचा पॉलिटिक्स, तेव्हाचं राजकारण होता. कारण राजकारण काय होतं की आपल्या राजाने ज्या राणीसोबत लग्न केलं, ह्या राणीना मोठमोठ्या घराण्यातील मोठमोठ्या सरदारांच्या मुली होत्या. जर का त्या सरदाराच्या मुलीशी लग्न केलं, सरदार स्वराज्यामध्ये सामील होईल, जर का नाहीच झाला तो कधी आपला विरोध करेल, स्वराज्य वाढावं म्हणून राजाने 8 लग्न केली होती बघा. आता सईबाई, सोयराबाई, काशीबाई, गोरंताबाई, सकराबाई, लक्ष्मीबाई असं आपल्या राजाने राण्या होत्या 8. त्यामध्ये एका राणीचे एक वाला बघा. तर तुम्ही आता मला विचाराल की नक्की राणी कुठली कुठल्या मालामध्ये राहायची, तुम्हाला मीच नाही, तुम्हाला इथं कोणी सांगू शकत नाही की नक्की राणी कुठली कुठल्या मालामध्ये राहायची बघा. साहेब बघा, आज आपण सर्वजण रायगड किल्ला पाहायला आलो आहे. आपण सर्वांनी एक नाव नक्की ऐकलं असेल, ते म्हणजे हिरकणी, ज्या आई आपल्या बाळासाठी याच रायगडचा पश्चिम साईडचा कडाखाली उतरून गेली होती बघा. साहेब हा समोरचा गेट आहे, खाली तुम्हाला काही झाडी दिसते का खालच्या बाजूला? असं झाडी बघाय, ते त्या झाडीपासून खाली जायला अर्धा पाऊण तास लागेल. हिरकणी बुरुज पाहायला तुम्हाला थोडं ऐकून माहिती असेल. साहेब या रायगडच्या पायथ्याशी आहे ना एक वालुसरे नावाचं गाव होतं आणि त्या गावामध्ये हिरा गबलन राहायची, एक हिरकणी एक हिरा राहायची आणि हिरा हीच हिरा देहली विकायला या रायगड किल्ल्यावरती यायची बघा. आता एक दिवशी कोजागिरी पौर्णिमा होती. कोजागिरी पौर्णिमा असल्यामुळे रायगड किल्ल्यावरती दुधाला जास्त मागणी होती. हिरा दूध घेऊन गडावरती आली. तो त्या काळामध्ये किल्ल्यावरती एक नियम होता. नियम काय होता की मी तुम्हाला समोर एक मोठा गेट दाखवणार, त्या गेटला म्हणतो नगारखाना. त्याच्यावर एकदा की नगारे वाजले की नगाराच्या आवाजाने रायगडचा मेन गेट महादरवाजा बंद चालू केला जायचा. हिरा दूध घेऊन गडावरती आली कोजागिरी पौर्णिमा, हिरा वेगवेगळे कार्यक्रम पाहत राहिली.
संध्याकाळ होऊन घेऊन गेली. त्या गेटचे नगारे वाजले, रायगडचा मेन गेट खाली बंद झाला. हिरा धावत गेली त्या गेटमध्ये आणि तिथल्या गड मध्ये गडकरी मला खाली जाऊ दे, खाली माझं 2 महिन्यांचं बाल आहे. परंतु गड सांगतात की आम्हाला राजांची आज्ञा नाही आहे. इथे की गेट बंद केला की कोणी खाली जाऊ शकत नाही, कोणी वरती येऊ शकत नाही. सांगितलं हिराला, हिरा तू पुन्हा गडावर जा, आम्ही तुला राहण्याची खायची सोय करतो. हिरा पुन्हा गडावर येते, पण मन काही काय रमत नाही. अहो संपूर्ण समय इकडे पण हिंडते, शेवटा त्याच रायगडच्या पश्चिमकडे जाते, आपल्या डोंगर धायचं पाणी खाली उतरवते आणि आपल्या बाळासाठी रायगडचा पश्चिम कडा रात्रीची 12 वाजता खाली उतरून जाते. बघा आता हेच गोष्ट दुसऱ्या राजाला समजते. अहो खबर वाऱ्यासारखी पसरते. राजे हिराला गडावरती बोलून घेतात. हिरा आपल्या बाळाला घेऊन गडावरती येते. राजे भरलेल्या दरबारामध्ये हिरा विचारते की हिरा तू खाली का गेलीस? हिरा त्या भरलेल्या दरबारामध्ये सांगत असे की राजे मी माझ्या बाळासाठी खाली जात होतो. आणि हे सांगताना दरबारामध्ये हिरोजी इंदुलकर देखील असतात, ज्यांनी किल्ला बांधला हिरोजी इंदुलकर. राजांची इंदुलकरची नजर नजर होते आणि इंदुलकर आपले मान खाली घालतात. आता ज्यांनी किल्ला बांधला आणि मान खाली घालायचं कारण त्याचं काय होतं, कारण होतं की राजाने खाली महादरवाजामध्ये इंदुलकर विचारलं होतं की इंदुलकर ओ तुम्ही हा रायगड बांधलात, हा भव्य दिव्य महादरवाजा बांधला तुम्ही याची, आणि याचीच शाश्वती देताना इंदुलकर सांगितलं होतं की राजे एकदा की तुमच्या आदेशाने हा गेट बंद झाला ना तर गडावरून खाली जाईल ती फक्त पाण्याची धार आणि गडावरती येईल ती फक्त हवा, आता कोणी जाऊ येऊ शकत नाही. तरी सुद्धा इकडे खाली जाऊन दाखवलं होतं. आणि काय केलं, हिराला घेतले, त्या रायगडच्या पश्चिमकडे गेले. हिराला म्हटले हिरा तुझे बाल ते माझ्यावर, तू मला इथून खाली उतरून दाखव. तर हिरा म्हणते की नाही राज, राजा नाही, मी ज्या इथून खाली गेलो त्या मला माझा खाली बाल दिसत होतं, आता मात्र खोल दरी दिसते. पण जर का एखादी स्त्री खाली जाऊ शकते तर सैन्य मात्र सहज वरती येऊ शकतो. आणि सांगितलं हिरोजी, हिरोजी हो तो कडा तासा, त्या कडाला बुरुज बांधा, त्या बुरुजाला नाव दिलं हिरकणी बुरुज आणि तो खाली गाव आहे, त्या गावाला नाव दिलं हिरकणीवाडी. एक छोटीशी कविता, आपण कविता क्रमांकावर आपण पुढे जाऊया. कविता अशी आहे की रायगडावर राजधानी होती शिवछत्रपतींची आणि कथा सांगत ऐका अजूनही तिथे हिरकणी बुरुजाची. वसले होते गावात आलाशी वायुश्री या नावाचे, राहत होते गरीब कुटुंब गरीब धनगर गवळाचे. आई बायको ताना मुलगा कुटुंब होते छोटेसे, हिरा नाव शोभत होते त्या तडफदार घरवाळीचे. ओसांज सकाळी हिरा दूध घेऊन जात असे गडावरी, चालत होती उपजीविका त्या लेकीच्या धंद्यावरती. एके दिवशी दूध खाली हिरा चंद्र विसावली, नाही आले ध्यानी तिच्या समजा वेळ ठेवून गेली. व सूर्यदेवता मावलते बंद झाले गडाचे दरवाजे, म्हणत भियाली हिरा म्हणे घरी ताण बाळ माझे. व बाळाची आठवण होता माई हुई वेडी पेसी, धावत अनुकडा उतरून ती बाळाला घे कुसी. अस्तंभित धाडस पाहून महाराज स्तंभित झाले आणि साडे देऊन हिराचं प्रेम सन्मानित केले. व त्या कडेच बुरुज बांधायला साक्षाईच्या प्रेमाची आणि कथा सांगतो ऐका अजूनही तिथे हिरकणी बुरुजाची. बोला chatrapati shivaji maharaj की जय. बघून shivaji maharaj की जय. साहेब बघा, आपण मला जर आपल्या पाठीमागे आपण एक लक्ष टाकलं तर बघा तुम्हाला समोर काही जे तुटक्या इमारती पाहायला भेटतात का पाठीमागे?
याला म्हटलं हिंदवी स्वराज्याच्या अष्टप्रधान मंडळ त्यांची वाडे. आता हिंदवी स्वराज्याचे 8 मंत्री होते, मोरोपंत पिंगळे, हंबीरराव मोहिते, अण्णाजी दत्तो, दत्तोजी त्र्यंबक, रामचंद्र पंडित, निराजी रावजी. ह्या अशा आपल्या 8 मंत्र्याच्या बघा समोर 8 वाडे पाहायला भेटतात. समोर पाहते खाली झाडी, त्या झाडीच्या खालच्या बाजूला अजून 3, अशा आपल्या 8 मंत्री समोर 8 वाडे पाहायला भेटतात. साहेब बघा, तुम्ही महाराष्ट्रामध्ये कोणतेही गड किल्ले पाहायला जा, आपल्या सगळ्याच गड किल्ले असे तुटक्या अवस्थेमध्ये पाहायला भेटतात. परंतु त्याच्या उलट जर का आपण राजस्थानचे राजस्थानी गड किल्ले पाहायला गेलो अजून देखील ते गड किल्ले आपल्या जसे तसे अजून देखील पाहायला भेटतात. मग आपल्या मराठीचे किल्ले असे का? ते गड किल्ले अजून चांगले आहेत. मग आपल्या महाराष्ट्रामध्ये किल्ले असे का? तर बघा, इंग्रजांनी मराठ्याचा राज केला आणि मराठ्यांनी इंग्रजांना शेवटपर्यंत लढा दिला होता. एक युक्ती तुम्ही कधी ऐकली असेल की कालोखाला भीत नाही, की कालोखाला भीत नाही, कारण उजेडाची साथ आहे, मोडन पण मागणाऱ्या मराठ्याची जात आहे. मराठे कधी झुकले नव्हते बघा, म्हणून असे आपल्या गडकिल्ले पाहायला भेटतात. ते बघा, तुम्हाला पाठीमागच्या बाजूला डोंगर डोंगर आहे खालच्या बाजूला, तर तुम्ही करा छोटासा डोंगर आहे, त्या डोंगराला म्हटलंय पोटल्याचा डोंगर. आता त्याच डोंगरावरून दोन ब्रिटिश अधिकारी कर्नल पॉथर, जनरल हॉल यांनी 10 मे 1818ला ज्या रायगड किल्ल्याची तोफेचा मारा केला होता, त्या तोफेच्या माऱ्यामध्ये रायगड किल्ला संपूर्ण वरच्या शेती लाकडी बांधकाम जळून गेलं होतं बघा. आता आपल्या कुठे रायगड किल्ल्यावरती वरती छत किंवा लाकडी बांधकाम पाहायला भेटत नाही आहे. इथं नोंदीप्रमाणे रायगड किल्ला 11 दिवस जळला होता बघा साहेब, 11 दिवस. हे कल्पना करा, त्या आपल्या राजांना हा रायगड किल्ला बांधायला 14 वर्ष लागली आणि इंग्रजांना हाच किल्ला पाडायला फक्त 11 दिवस लागले. किल्ला पण पाडून जाळून पाडून टाकला होता बघा साहेब. तो आहे पोटल्याचा डोंगर. साहेब, याच्या पाठीमागे बघा, आपल्या समोरच्या बाजूला इथे 3 खड्डे पाहायला भेटणार आहेत समोरच्या बाजूला. त्या खड्ड्याला म्हटलं आहे धान्यांची कोठारे, म्हणजे त्या ठिकाणी धान्य ठेवलं जायचं इमर्जन्सीसाठी. आता रायगड राजांचा किल्ला होता, जर का शत्रूने किल्ल्याला खालून वेढा मारला तर किल्ल्यावर काही लोक राहिला होती, पण त्याला लोकांना काही खायला दिलं पाहिजे ना. मग एक 5 ते 6 महिने पुरेल ना असं धान्य या ठिकाणी ठेवला जायचं बघा. आता साहेब 1733 मध्ये या किल्ल्यावरती पेशवे आले आणि पेशवे त्याचाच उपयोग कैद्यांची कोठडी म्हणून केला होता बघा. तिथे पेशवे कैदी ठेवायचे, एक 8 दिवस ठेवायचे, जर का कोणी नाही कबूल केला त्या कपाटामध्ये फेकून द्यायचे बघा. त्यावेळी ते हायकोर्ट ही शिक्षा होती. साहेब बघा, जिथं आता उभे आहोत ना, हा समोर एक लांबातला बघा चौतरा छोटासा, तुमच्या लक्षामध्ये आलं का? हा समोर चौतरा, याला काय म्हटलं दाशींचे ओटे. प्रत्येक राणीमध्ये समोर हा चौतरा आहे. आता त्या काळामध्ये राणींची सेवा करायला दासी अशी दासी म्हणजे नोकर चाकर, दासी तर राहायच्या, राणीचे काही छोटे मोठे कामं करायचे त्याचा पूर्ण विषय इथे याच्याला म्हटलं दाशींचे ओटे. हे देखील ते वरून पूर्णपणे पॅक बंद होतं बघा. सर बघा, तुम्हाला समोर एक गेट दिसतो का? गेट, त्या गेटला काय म्हटलं आहे? मगाशी काय म्हटलं मी? मेना दरवाजा. आणि आपण ज्या गेटमध्ये असतो त्या गेटला काय म्हटलं आहे? पालखी दरवाजा. आता त्या काळात मेना आणि पालखी असे दोन प्रकार होते बघा. आता मेना म्हणजे काय? तर राजांच्या राण्या किंवा राजगादी स्त्रिया त्या टायमाला मेनामध्ये याचा करायचा. मेना म्हणजे पॅक बंद. छत्रपती शिवाजी राजांची पालखी जेव्हा याच्या समोर आपण जो गेट पाहतो त्या गेटमध्ये त्याला काय म्हणतात? पालखी दरवाजा.
तर आता कसं गडावरती बरेचसे कामं झालेत, म्हणजे तुम्ही आता गडावरती पायी आलात ना, तर पायऱ्यांचं काम आता झालं आहे. किल्ल्यावर गडावरती पाणी म्हणजे पाणी सप्लाय का?
नाही नाही, हे पण जे आहे ना, तुम्ही जे माहिती सांगता ना, त्या पद्धतीने थोडंसं चेंज केलं बनव त्या काळातला असं.
बरोबर. जय. साहेब बघा, आता आपण ज्या गेटमध्ये आतमध्ये आलो ना, तिथे बघा आपल्या समोर एक आडवी भिंत पाहायला भेटते. त्याच्यामधल्या संपूर्ण इलाकाला राजांचा राजवाड्याचा भाग म्हणताय बघा. आपल्या समोरच्या एका लाईनीमध्ये चार भग्नावस्थेमध्ये चौथरे पाहायला भेटतात समोरच्या बाजूला. आपण नंतर जाऊन जागोजाग पाहणार आहोत ते, पण त्याआधी बघा आपल्या समोरचा एक नंबर चौथरा समोरचा हा चौथरा अत्यंत महत्वाचा आहे. तर हाच राजांचा खरा राहता राजमहल होता. हा राजमहल त्या काळामध्ये एकावरती दोन मजले होता बघा. छत्रपती शिवाजी राजांनी या ठिकाणाहून 10 वर्ष राज्य केलं होतं. छत्रपती संभाजी महाराजांनी इथून 9 वर्ष राज्य केलं बघा. आतमध्ये रेशमी कापडाने मखमली पडद्याने आणि गोल्डनच्या फुलाने सजवला जायचा आणि आपले राजे ह्याच भव्य दिव्य वातावरणामध्ये राज्य करायचे बघा. आता सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे काय की आपल्या राजांचा जन्म झाला हा 19 फेब्रुवारी 1630 मध्ये त्या शिवनेरी किल्ल्यावरती राजाने शेवटचा श्वास सोडला. 3 एप्रिल 1680 शनिवार होता. शनिवारी दुपारच्या 12च्या पहारी राजाने शेवटचा श्वास या ठिकाणी ठेवला बघा. संपूर्ण रायगडावरती शांतता पसरली. संपूर्ण 350 किलोमीटर अंतरापर्यंत संपूर्ण maharashtra पुरका झाला होता. आपल्या राजे आपल्या सोडून गेले होते. राजांची अंतिम यात्रा इथून योगेश्वराला गेली होती बघा. इथून 1 किलोमीटर अंतरावरती शंकराचं मंदिर आहे. आपल्या राजे शंकराचे खूप मोठे भक्त होते. शंकराच्या मंदिरासमोर राजांची चित्र आखली गेली होती बघा साहेब. और राजांना आयुष्य लाभलं किती? फक्त 50 वर्ष. वयाच्या 16 वर्षी त्या तोरणा किल्ल्यावरती 16च्या तोरण बांधलं होतं आणि वयाच्या 44 वर्षी याच रायगड किल्ल्यावरती तो भव्य दिवस शिवराज्याभिषेक सोहळा पार पडला बघा. और राजाला लाभलं किती? फक्त 6 वर्ष. याच्या आधीचा कालखंड हा संपूर्ण युद्धवादी किल्ले जिंकण्यामध्ये गेला. साहेब बघा, देशामध्ये अनेक राजा अनेक महाराज होऊन गेले, त्यांनी राज्य केलं, पण त्यांनी त्यांच्या बापाच्या गदीतून बसून राज्य केलं होतं. पण आपल्या राजांनी ही स्वतःची स्वतः निर्माण केली होती. साहेबांच्या किल्ल्यांचं साम्राज्य उभं केलं होतं बघा. आणि आपल्या राजांनी शेवटचा श्वास याच ठिकाणी ठेवला. जरा खूप महत्वाचे आहे बघा. राजांचा खरा राहता राजमहाल आहे. आपण जेव्हा हा राजमहाल पाहतो ना, तर बघा समोरच्या बाजूला बघा, तुम्हाला समोर इकडे चौकोनी खड्डा पाहायला भेटेल. यालाच म्हणजे राजांचं स्नानगृह, म्हणजे राजांची आंघोळीची जागा. आता तर बाथटब किंवा स्विमिंग पूल. आपल्या राजा या ठिकाणी आंघोळ करायचे. राजे एकदा की आंघोळीला गेले की मग तुम्हाला समोर होल दिसेल का समोरच्या बाजूला, लाकडाने पॅक केले जायचे. राजाने आंघोळ केल्यानंतर पुन्हा ओपन करायचं, पाणी बाहेर काढलं जायचं. साहेबांच्या बांधकामाला जवळपास 400 वर्ष झालेत. आता रायगडा येतो कोकणामध्ये, कोकणामध्ये पाऊस खूप पडतो, अजून देखील पावसाच्या पाणी कधी पूर्णपणे भरत नाही, तर तेव्हाचं बांधकाम अजूनही पाणी चांगल्या प्रकारे निसरावून निघून जातं बघा साहेब. याला म्हणतात राजांचं स्नानगृह.